तुला कळत नाही का रे? हा, तुला जमत नाही का रातचं तिला गुलगुलू करायला? हा, अहो तुम्हाला कळत का नाही? सकाळ सकाळ फोन करीता, हागली का मुतली का?
आ, ऐकू.
अजून आवरलं का नाही काय अजून निवद बोन दिवस आला मात्यावर, यारवाळीच घालावं लागते जीव. रेशमे कुठं गेली काय जुनी? वज घ्यायला सुद्धा नाही.
ही हात हात गळाले डाळ वाटता वाटता कधी होतंय काय माहिती.
अगं खाली किती सांडलंय रेशमे, एक पोळीचं खाली सांडित एक दोन पोळीच.
थोडस
हे बघ ना, हे नीट सगळं येडं आणलं बाई इकडून इकडून.
अहो ह्याच्यामध्ये थोडस सांडत
त्यासाठी म्हणलं तर पाट्यावर वाट.
सणासुदीचं पण आणत आहे का आता?
अगं पाट्यावर वाटलं तर चांगल्या पोळ्या येत्यात, माणसं येतात दोन जेवायला, नाव घेत्यात.
अशी येणारच नाही बघा. दोन किलोचं पुरण केलंय आणि माणसं
तू थोबाड बंद करीत जा ना जरा, मी काय म्हणते ते ऐकत जा ना, डोकं नको चालीत जाऊ. भागऱ्या भागऱ्या येत ना ते खालून, एक जीव होतोय का बघ बरं हे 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 बघ बरं, हे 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 ह्याच्यावर दाणे दाणे तसेच येते.
नाही. हे हे बघितलं का? हा कसं येते मस्त.
हा ते एक जीव होतोय का ते गुळाचं? ते चॉकलेटी दिसतंय का? चॉकलेटी चॉकलेटी पुरण झालं पाहिजे पेड्यावानी.
अहो एवढं पेडा नाही तर हा का गरा दिसतोय का? किती मस्त दिसतंय. उलट माझ्या हात ना हात गेले ना पातीला बरं हे केलंय मी घाशीलय त्याला.
काय काढलंय काय जुनी हे पूर्णाची चाळण, पूर्णाची
पूर्णाची चाळण असती मग ती. तुम्ही आधी काय नुसतं पाटरच वाटायचे होय.
पाट्यावर आमच्या टायमाला नव्हतं बाई हे पूर्णाचं, ते पायली पायलीचं ना आदुली आदुलीचं पुरण वाटत होतं खाटल्यात.
हे खटलं नाही तर काय?
अगं बाई,
अहो एवढं मोठं तर खटलंय आपलं. तुम्ही पण ना लय अवघड, किती केलं ना तुम्हाला कमीच पडत आहे.
अगं पाट्यावर सांगते खाटल्याचं वाटीत होतं, हे खटलंच आहे, पण ते पाट्यावर वाटलं तर काही काही होतंय काय? घडी येते अशी पुरणाची.
एवढं थोडं वाटा आता मग हे सगळं मनगट दुखायला लागले.
असं असं कर ना, हे कोणी असं मग ते वाटल्याला बरं नाही का?
आता बघा ना हे सांडलं ना खाली.
हा तुझ्यासारखं सांडलंय,
एवढं कसं कसं काय
खाल्लेलं आहे. तू काय खाती का?
चाललेलं आहे मला माहिती आहे चांगलं.
हम्म, चांगलंच खाल्लंय. धर कर
आता हे हे नाही सांडलं का तुम्ही? हा आता तुम्ही सांडलेलं चालत, मी सांडलेलं चालत नाही फक्त.
धर त्याने ती खरडून घे, ते जाळ्या मोकळ्या होत्यात. मसाला कशावर वाटला होता काय मिक्सरवर केला असं आमटीचा
तुम्ही बाजार आणला का?
आणला ना बाजार. त्यासाठीच म्हणलं कवाशिक निवद बोन करीत्यात कवाशिक नाही. ह्या टायमाला पुजावं लागतंय सकाळच्या पारी.
पण मी काय म्हणते, हे आजी आजोबाच कशाला करायचं?
अरे देवा, अगं आम्हाला पुनसीन्स का नाही?
आजकाल अर्धे लोक विसरायला लागलेत, कोण करीत आहे आता?
हा बरं इसरा तू इसरू बिसरू नको. हे असे चांगलं असतं ते घरादाराला, लेकरा बाळाला शांत त्यांचा आत्मा केलेला असतो.
करायचा असतो.
करावा असतो.
हा, तेच म्हणलं, अर्धाच वेगळाच बोलत आहे तुम्हीच. काय शिकवताय बघा.
वर्षातून एकदा काही फाशी येते वय घालायला.
आणि अजून एकदा करायचं असतं ते कधी असतं?
ते पितर पाटात असतोय, पितर ते पितर दोष लागत असतो.
पित्तर पाटात असतंय आता हे पण.
नाही केल्यावर ही केळी कळस नाही पुजल्यावर ते दोष लागत असतो. शांती असते घरादारात.
बरं जाऊ द्या, पूजेचं सामान आणलं का सगळं?
आणलंय सगळं आवर, पोळ्या करायच्यात अजून.
पोळ्या करायच्या, थोड्या कुरड्या तळते. आणि मला सांगा आता ताईला काय करायला लावले तुम्ही?
ती करी ती सकाळ धरणं करी ती धुणं भांडे फारच्या ते कुणी केले?
मी त्यांना आता हाताखाली घेते ना पोळ्या करायला, मला एवढ्या काय पोळ्या जमत नाही.
का बरं जमत नाही? तुझ्या इच्छी तर काय खातेत, चपात्या करतात काय, निवत दाखवतात का? जमत नाही कसं म्हणे ती तू? तुझ्या तुझ्या संगत दिवस मावळूस तर तांडावं लागतंय मला.
तर
तोंड गळालं माझं, लोंबाय लागलं.
हा तरी थकत नाही तुमचं तोंड. एनर्जी काय ड्रिंक पिऊन येता का काय माहित काय?
हे खाली नको ठेवू यात केस बिस.
नाही, केस झाडून काढले आताच.
एक घाण्याला एवढ्या वेळ रे, रेशमे कशी टोपल्या बघ.
एक घाना या अख्खा भरलंय पातीलं.
अगं यो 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 पटकिनी कर ना, खालून खरडे.
नाही आता थकले थोडस मी.
थकाय पाय पाय चलून आली होय कुठून.
हात नाही दुखत होय तुम्ही पण आत्या कसं बोलता बाई. ताईंना आवाज द्या बरं जरा.
मनीषा करीत ती तर कर घे पटकिनी हे करून. आणि एवढूसाच उंडा घ्यावा आणि एवढं पुरण बसलं पाहिजे, असं पुरण झालं पाहिजे. पाट्यावरलं पुरण तसं होतं.
मी आता केल्यावर बघा कशा आहेत, तुम्हाला पटल्या तर बरं आहेत, नाही तर मग ताईला सांगा.
बरं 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 बरं. ते भाकऱ्या भाकऱ्या असं पुरण हालत आहे त्याच्यात गळागळा.
अहो भाकरी बिकरी कराय कर करायची मी आईच्या इथं, पण आता पुरण
अगो बाया, भाकरी पूजित होत्या काय तुम्ही?
नाही, म्हणजे पुरण नव्हते करत पुरणपोळ्या घरी कधी.
पण तिथं म्हणत होती तुझी आजी लय एकच नंबरला स्वयंपाकाला हाय माझी नातन, लयच भारी स्वयंपाक करीती. हा खाऊनच बघा एकदा
आता म्हण ते म्हणायच्या गोष्टी असतात, जमवले ते तेव्हा तुम्हाला माहित नाही होय.
ढकलून लावायसाठी. हा तेच ना, बघून घ्या नुसता देखना दिवाण काय म्हणतात ना.
भीतीवर ठेवा असं असतं ते. पण तुम्ही खरं आधीच दिसायला भारी होता आणि कामालाही पण माहिती आहे ना मला.
मग आमची आजी करून घेत होती, हानीत होती लाकडाने आम्हाला, पुरण वाटायची, गहू दळायला लावायची आम्हाला.
नाही पण ह्याच्यापेक्षा ना पाट्यावर सोपं आहे बरं का.
हा मग गरम गरम साफसफा.
आपण काय करू पुढच्या वेळेस ना पाट्यावरच वाटू. आता नागपंचमीला, नागपंचमी येऊ राहिली आता.
हा आता नागपंचमी हे आता क आखीतीन सगळ्या सणाची निश्चिती असती.
तेव्हा होय, एवढे आंबे मरणाचे, आता त्याचा आमरस पण करायची होय.
अगं मग ते माझ्या आज सासूला आवडत होता आमरस, शेवयाचा भात आवडत होता, पोळ्या आवडत होत्या.
हा होय. म्हणजे अजून शेवायचं भात पण करायची.
मग किती किंवा हे करायचंय, नुसता रांधायचाय त्याला.
रांधायचं काय म्हणले?
भात शेवायाचा रांधायचा, रांधायचा म्हणजे उकळायचा.
असं होय, म्हणलं रांधायचं काय म्हणताय.
होय,
होय, म्हणजे ज्यांना जे आवडतं त्यांना ते त्या गोष्टी करायच्या असतं का?
ते करावं लागतात, करावं लागत, सगळ्या व्यवस्थित करावं लागतात. आपल्या घरादाराला चांगलं असतं.
तुमच्यासाठी तर बकरा शिजावं लागेल.
वर काय म्हणली, काय म्हणली?
आ काय काहीच नाही म्हणलं.
तोंडात बुटर बुटर नको करीत जाऊ गड्या रेशमी तू.
मी माझा तिकडं बसते, मला मरणाचं गरमतंय. इथं फॅन लावा म्हणलं तर इथं फॅन सुद्धा लावित नाही.
फॅन लावतात काय? फॅन का फॅन म्हणती, फॅन लावित असतात का किचन मध्ये?
फॅन म्हणलं फॅन किचन मध्ये असतंय का नसतंय?
किचन मध्ये फॅन येतोय का?
सगळं असतंय.
असतंय का? हा का?
हा
तुझ्या इथे तर किती जागेवर आहे फॅन? आता का गप बसली?
जा, तुमच्या तोंडी लागून फायदा नाही.
हे घे झाडून, आधी पायाखाली येतय
हा
ते घे झाडून.
सगळी साडी खराब झाली, नवी कोर साडी घातली होती मी. एक पोळीच्या तर सांडिले तुम्हीच आता.
हम्म तोंड चरचर करावा, म्या तोडरण वाटलंय बाजारातून आले.
ते हेनी करा ना, ते हेनी काढा ते मग निघन इकडं साडी साडी.
दर घे फडफडा झाडू. सपसपच बाय असं चवळीच्या शेंगा होणी लावलं पाहिजे पोरीनी लवाळ्यासारखं.
चवळी हा ना टाकते ह्याच्यावर बाहेर जाऊ दे. बाई, होत आल्यात आता पोळ्या, बरं झालं एकदाच. मम्मीचा फोन आला. हॅलो, हा बोल. काय करणार आहे आता? आखी दे म्हणलं रात तुला माहित नाही का पोळ्या आमच्या घरात. हा मग मरणाचे निवद द्यावं लागतात बाई. सकाळ धरून उठले सहा वाजता, करू करून तर फार हालत बेकार झाली. हा कसली काय? अगं बाई काय नाही, जाऊ करू लाग म्हणायला असते फक्त, अजून काही नाही. वरच्यावर म्हणती फक्त रेशमा हे करू का आणि ते करू का, काही करत नाही अगं, सगळं मलाच करावं लागत. पोळ्या करू करून फार थकले मी. हा मग मरणा मातीचं असतंय. मी म्हणते कशाला उगाच करायचंय, हम्म निवड ठेवायची ते.
झाली सुरू तुझी फोनवर काम कुठं पडलंय? माणसं जेवायला येते, पोळ्या करायची ती जळू नको पोळ्या तशी वारपाळ्यावानी उलत ना घे ना.
मम्मी लावते फोन तुला.
ठेव फोन. तिला एक काम ना धंदा त्या आईला उठून सुटून नुसतं हलव हलवच आहे बाई. काय सांगतीन काय नाही मला माहीतच नाही.
आत्ताच फोन आलता, नाही बोलले जास्त.
अगं पण हे महत्वाचं आहे. कवाच झालं आता किती बारा वाजत आल्या ना, निवत बोल दाखवायचं.
सहा वाजता उठले मी, आता उठले बाई.
पुजायच्यात कधी पुजत असते ते कडेने लाट पोळ्या नीट गरा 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 बेल फिरावं लागतंय. बाद झाली.
तुझ्या डोक्यात काही शिजत नाही का मी सांगते ती?
गरम तर एक तर मरण मातीचं म्हणून म्हणत होते
मग त्यासाठी सकाळीच उठून सपसपा करून मोकळं व्हावं लागतं.
केलं ना तरी हे काय अर्धे कुरड्या केल्या, पापड्या केल्या, भजे तळले.
आणि आता ना जरा थोडा टाइम सगळं आवरूस तर फोन करू नको आईला. मग सांग पोळ्या खाल्ले फुगले, हात लावू नको ते पो ह्याला फोनला.
पाहुणे कधी यायचे?
ते केलाय फोन, आता येईन ते. इजीवला काय गॅस
नाही चालू आहे, कमी केला होता.
जाळू नको.
नाही जाळीत
हे अर्ध करून ठेवलंय, अर्ध तसंच पीठ आहे ते ह्याच भाज्याचं, एवढेच केल्यात.
म्हणलं गरम गरम तळते मग.
मग एवढं कशाला काढायचे, गरम गरमच करायचे होते.
मग आता हे पण येते ना जेवायला.
एक काम चार बारा करायचं.
हे बघा अशी पोळी फुटती, कसं करायचं?
मग त्यासाठी म्हणलं काय करायचं, ते ह्याच्यावर वाटायचं, पाट्यावर वाटायचं, ते जमत नाही. असं घालायचं उलत ना वर काढायचं. अशा पोळी नाजूकला जरा नाजूक असं उलत ना, कटाळा आला तोंड वाजू वाजू.
बघा फुगली की नाही? फुगली फुगली आवसा बघा ना आता फुगली ना पोळी.
अगं bye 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 bye, काय फुगली, फोडून ठेवलं तिचं पोट. आवर
तुम्हाला किती चांगलं केलं ना.
वाटी घ्यायची ते तेल लावायला. तू पाय का डब्यात
हाय
पोळीवर टाकायला.
पूजाचं कधी मांडायचंय अजून? अजून हे करायचं पडलंय, आमरस करायचा आहे.
आमरस करायचा आहे, आमरस
एवढी शेवटचीच पोळी झाल्या पोळ्या. हे काय
बाद झाले आता. ते हे कर, ते राहिलेले भजे काढ,
काढते लगेच. हे काय कढई ठेवलेली
नाही तर जेवाय बसल्यावर माणसं काढ.
मग तसंच करते.
हा
तेल ठेवलंय करून घेते.
लय मोठं पीठ घातले भिजायला. एवढं घालितात काय बघुलं बर?
तिकडं
दोन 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 भजे देतात.
भजे तुम्हाला आवडतात ना? मिरचीचे भजे, बटाट्याचे भजे.
मग वाळवून ठेव मला खायला.
अहो तुम्हाला चांगलं म्हणलं, तुम्ही उलटच का म्हणून बोलता बरं दरवेळेस?
मग आता तुम्हाला आवडतय तुम्हाला आवडतय म्हणून म्हणू. ते केळाचं पान आणलं का ग मनीषा? ते आमची ही घालीत होती ते ह्याच्यावर केळाच्या पानावर ठेवीत होती निवद.
आपल्याला तसे ठेवायचेत का?
आता केळीचे पानं कोण आणायचे?
झालंय आता, हे ठेवून देते, आवरीते सगळं. थोडं पीठ सांडलंच इथं बरं का तरी.
आणि ही साडी कशाला घालायची? अंगापेक्षा बोंगान कुठं चालला सोंगा मानल्यावर. स्वयंपाक करायचा आहे, तेलकट बिलकट होतंय, कवा कधी कधी घालायचं कोणचं वस्तू ते कळत नाही.
आता मला वाटलं पाहुणे यायचे म्हणून घातली मी.
पाहुणे यायचे बघाय यायचे होते का? आवर काढती पोळी.
अवघड आहे, एवढा सासरवास असतो का? नुसतं काही किती केलं तरी कमीच आहे यांना.
कमीच आहे.
ही केळा कळस आहे तिकडं ठेवू, ते हे करते. हा नीट ठेवू, हे धुवून ते हे करायचंय, पाणी भरायचंय त्यात.
सोडा. हा हा, तुम्हीच भरणार आहे ना त्याच्यात सगळं?
हा मीच भरते. ताट करायचंय गायला, ते ही घास दाखवायचा.
चालतंय, बघते मी बाकीचं करते.
रेशम, अ रेशमा, शेवया कशात ठेवल्यात काय? एक हे मला असलं गवसत नाही. चार बार हे हे बघ, मला लय राग येतो. मनीषा, ते हे खाईन का शेवया त्या संग?
हा. हा खाते.
जास्त काढू का?
हा खाते ते. आम्हाला सोबत खाते ना आता चिवली आवरत खाते.
एवढ्याच काढल्या त्या वर.
हा.
आणि एक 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 ह्याच्यात लाईनी ठेवीत ना, पन्नास डबे उघडलेत मी, ते झाकण नाही लावलं डब्याला. ताट कुठं ठेवले काय नाही मोठाले.
मोठं ताट भांडत लगेच.
भांडे लावले नाहीत का?
तिथं भांडे घासलेले ते.
हात उचेल त्यासाठी म्हणत असते, सणासुदीचं लवकर उठत जा. उठत येत आणि परत हे करीत पडत येत. त्या दारात वटकन लाव ना जरा, इरबळ ते टर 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 करतय. हाय का एक वस्तू कुठं आहे ती सांडशी? तेलाची धार टाकावं लागते ते उकळायला. आणि कधी स्वयंपाक कराय असले मी इथं तर कधी किटली भरून डब्यातली काढायची नाही. ती एक त्यांना काय खोड आहे काय जुनी. आपण आलो इथं गॅसपशी, हे असा भात रांधावा लागतो. ती म्हणती रांधणं म्हणजे काय? ह्या नव्याच आहेत ना का केलेले?
नाही, नव्यावरती ठेवलं.
ते भज्याचा घाणा घे काढून. रेशमे,
हा मम्मी बोला आता. अगं काय नाही बाई, तुला माहित नाही का, बडबड करीत आहेत त्या अशाच. सकाळी दुपारी असं चालू असतं. आता मला सांग, सकाळी सहा वाजल्यापासून उठले, पुरणपोळ्या केल्यात, पोळी केली, एवढं सगळं केलंय. आता माणूस थकत नाही का सहा वाजता उठलेलं? मला एक सांग, आता मी काय तुझ्यासोबत काय अख्खा दिवस बोलते का? आता पहिलं फोन होता ना, थोडं बोलू द्यायचं, असं थोडी नाही. हा स्वतः तर पोरीसोबत नुसती बोलती, गुलू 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 गप्पा मारीती अख्खा दिवस, तवा चालत का? हा आणि मी तुझ्यासोबत
अगं तुझ्या डोक्यात काय पाणी झालंय का तुझ्या? कवर तुला सांगून शिकवू? हा तोंड माझं लोंबाय लागलं ना सांगू सांगू. अगं तो भज्याचा घाणा काढायचा आहे अजून अर्धेच काढलेत, तुला कळतं का नाही? हा हॅलो, अहो तुम्हाला कळतं का नाही? सकाळ सकाळ फोन करीता, हागली का मुतली का? हा स्वयंपाक करायचा इथं, ते पाहुणा आलाय जेवायला, जवळ आलाय.
स्वयंपाक झाला ना सगळा.
स्वयंपाक असं करीत असतात का? अर्धा निर्धा. ठेवा फोन तुम्ही, होय की करून येड्याची याच्यावणी पडलंय ते पादरात. झालं नाही का अजून?
झालं झालं.
दाखव. हा त्यासाठी माहित असते ते मिक्सरवर नका करीत जाऊ, चव नाही लागत, फेसकट फेसकट नुसतं. हे बघा आता किती चांगलं एकसारखं सगळं. हा ते घे ना या सगळं. ती रेशमी नाही आली का अजून?
ती सांगत होती आई, आईला सांगत होती मी लय काम केलं, मी लय काम केलं, एवढं मी काम केलं तरी तशीच म्हणे ती, मी लय काम केलं, सगळं काम तिला उरकू लागले.
कवा म्हणत होती?
आत्ता मागाशी फोन आला तिच्या आईचा परत.
हा का?
हा.
नाही तिचा सुंबारच बघते जरा, थांब आता. तिचा सं सुंबारच बघते. ती तशी काय सुधरायची नाही, लय गोम अंगात. असं झालं न तसं झालं न तसं झालं. मारकी गरा गरा हात. लवकर उठायचं तर ते नाव नाही. आता कवा शिकतीन ती तिसरा पाराची येते बाय, तीन दुपारा तिसरा पारा. ते हे आणायला लावायचं होतं तिला पानं. चार बारा चक्रा मारल्या बाजारात, पण नाही.
तुम्ही नाही आणले, तुम्ही नाही आणले बाजारातून?
कशाच विसरले होते.
मेहनत विसरून आले.
असं फिरव ना त्याला, असं खाली येईन इकडं. ती बारकी होती ना चाळण याच्यापेक्षा.
ती भरली पूर्ण.
असा करीत जावा, कधी रस करायचा असा करायचा, ते मिक्सर मध्ये नाही करायचा. फिरव करा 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 आणि खालून असं बोट ही करून घ्यायचं, म्हणजे ते हे हे असलं हे नको ना काढू अशी.
हा सगळे आंबे घासून घेऊ द्या मला आधी, मग मी फिरवी ते.
बारीक पातीला घ्यायचं.
पातेलं दोन्ही तिकडे ते.
ते दुसरी चाळण होती ना एक बारीक, ते आणलेली, ते त्यासाठी ते पुरण करीत जाऊ नये चाळणीत.
हम्म.
ते वक्त जरा ते भागऱ्या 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 पाटावर वाटल्यावर कसं घडी पडती पूर्णाची साडीच्या मिऱ्यासारखी. पोळ्या चांगल्या येतात, कवर करू वाटत पोळ्या. बघ बरं ते उघड दाखव. हा एक किती चांगला झाला, एक एक सारखा सगळा कलर बी त्याला मस्त झाला. हा तसं घे खालून लावून. हम्म घे आता राहिले दोन तीन ते पटपटा. आवर आता.
हम्म.
ते काळ काय पडलं त्यात कोथमरीच आहे.
काही नाही, ते पातेलच आहे, पातेलच आहे.
ते आल्यावर तिला ती पापड आणि ते आहेत ना ते हे करायला
हम्म. हा.
जाऊ का मी बघते ते हे करून. ज्वारी नाही तर गहू काढते त्यात.
हा, काढा गोणीतून ते.
बाहेर आहेत का?
बाहेर आहेत ना.
घ्या हो.
फ्रीज पशी ठेवली गोणी, ते घ्या.
हे चांगलं आहे ना, हे हे गोड असन, हे लाल आहे ते.
एक साईडला निभार आहे त्यो.
हम्म. ताटलीत काढू का? घामेला कुठे बाहेर?
अहो या ना लवकर जेवायला मग. हा, माझ्या हाताच्या पुरणपोळ्या खायला. तुम्हाला आवडतात ना माझ्या हाताच्या पुरणपोळ्या? हा, आल्या आता घरी. हा.
अगं कवाच त्या सामानाला लागली का तू आई संग बोलायला परत? हा तुला काय सांगितलं होतं? ते जेवून जाऊ दे पाहुणे, मग तुझ्याकडे बघते. ह्यानी तुला ठेस येते धरून.
अहो पण मा आईचा फोन नाही, यांचा फोन आहे.
आणि इकडे ते. हॅलो, तुला कळत नाही का रे? हा तुला जमत नाही का रातचं तिला गुलगुलू करायला? हा गोंडा घोळीतो आता कामाधंद्याच्या टायमाला फोनमध्ये हलवून हलवून जीवली का? आईला नाही विचार, जीवली का, खाल्लं का तू, हा मेली का, हा मारायची वाट बघ. ये घरी तू, तुझ्याकडे बघते. ए हो होय घरात, होय लवकर घरात. सगळे असेच येत. घ्यायचं असतं हे कळसा, सासूबाई कळसा. आणि नंतर ह्याचं गार पाणी प्यायचं. उन्हाळ्यात ह्याचं गार पाणी पिलं ना मग ताप येत नाही, उष्णता निघून जाते ते कळशातलं पाणी पिल्यावर.
खरंच होय?
हो हे नाडा बांधत्यात, हे नाडा आहे, हे त्याचं ते त्याच्यात ऊत हळद कुंकू बुका, हे नाडा असतो बांधायचा गळ्याला कळसाच्या.
हे काय आहे?
हे वाळा म्हणतात ह्याला, वाळा वाळा.
काय वाळा?
हे ह्याच्यावर ठेवायचं. हे रास आहे ना, रास अशी रास करायची, हे रासावर ठेवायचं असं राशीवर, हे असं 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 ठेवते.
ते पली. हा हा.
पाणी भरायचं.
पातळ झरपीठ केलंस.
एवढे पातळ नाही तवा. पातळ जार केलं.
असं पीठ करते तू पातळ थालपीठ करायसारखं.
पातळ. अहो होईन ते आता. हे आता गरम गरम भजे काढते. बरं आलेत का सगळे पाहुणे?
हम्म आले तर आवरतो ते गरम गरम ते भज्याचा घाणा हे काढ.
हा तेच तर म्हणायला लागले मग गरम गरम म्हटलं नाही का.
हा
लय गरम झालंय, सकाळ धरून चाललंय, भूक लागली मरणाची. हा दोन तीन पोळ्या खात असते मी आता एकदाच.
भूक लागली ना? लई भूक लागली आहे ना. धर.
आत्या आ, ऐकू
काय ग
आ, तेल भाजलं मला.
दाखव. पाण्यात हात बुडू, पाण्यात हात बुडू. धर याच्यात हात घाल, घाल याच्यात हात.
आ, ऐकू
दमानी करायला काय झालं तुला? घाईच सगळी.
सोडा.
हे बटाटे लावते, थांब थांब थांब.
बापरे, तुम्हीच मा माग तक तक लावत असताना म्हणूनच काही ना काही होतच. नुसतं आलडत असता माग माग.
आता थोबाड बंद कर ना. कसं काढीत होती? त्यात हात घालीत होती का हे टाकीत होती?
एक तर मरणा मातीची भूक लागली त्याच्यावरून असं.
सरक बाजूला.
राहू द्या आता ते नको, मी कोरपड लावते. राहू द्या राहू द्या, कोर कोरपड लावते.
धर. हे बटाट्यानी गार पडत. धर.
लय आगू राहिली इकडून इकडून.
असं तेल एवढं असं ह्याच्यात घालू तर असं टाकी त्यात हळूहळू.
ते बेसन उडलं वर म्हणून ते
पण तुझं डोकं ठिकाणावर नाही बाई, मला माहित आहे तुझं लई ती हे असते तुझी. भूक लागली इथं.
करत बसा, मी माझं खात असते, ते पाहुणा नाही वाढणार नाही.
इकडे तू, इकडे इकडे इकडे. हिचा ना बेतच बघत असते आज. ही एक काम धडाचं करीत नाही. सकाळ धरणं तिचं ते नाचायचंच काम चाललंय. ते राहू दे, ते करायचंच राहू दे. तिचं बेतच बघते मी आज.